दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी त्र्यंबकेश्वर येथे भेट दिली. त्र्यंबकेश्वर नगरीत त्यांचे आगमन होताच भारतीय जनता पार्टी त्र्यंबकेश्वर मंडळाच्या वतीने त्यांचे भव्य स्वागत करण्यात आले. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर पुण्यनगरीत मंत्री महोदयांनी भेट देऊन स्थानिक कार्यकर्त्यांशी संवाद साधला. या भेटीदरम्यान त्यांनी आदिवासी मुलींच्या वसतिगृहाला भेट देऊन विद्यार्थिनींशी संवाद साधला व त्यांच्यासाठी उपलब्ध असलेल्या सोयी सुविधांची तपासणी केली. मंत्री अशोक उईके यांनी वसतिगृहातील मुलींच्या समस्या जाणून घेतल्या आणि त्यांच्या शैक्षणिक, आरोग्य तसेच इतर मूलभूत सुविधांवर चर्चा केली. विद्यार्थिनींना मिळणाऱ्या शैक्षणिक संधी, जीवनमान उंचावण्यासाठीच्या योजना आणि सरकारी मदतीचा उपयोग कसा होऊ शकतो याबद्दलही त्यांनी मार्गदर्शन केले. याप्रसंगी भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष विष्णुभाऊ दोबाडे, जिल्हा उपाध्यक्ष सुयोग वाडेकर, मंत्री महोदयांचे सचिव एन डी गावित, तालुका सरचिटणीस कैलास बोडके, भावेश शिकरे, कामगार आघाडी तालुका अध्यक्ष संतोष भालेराव, शहर सरचिटणीस रामचंद्र गुंड, आदिवासी आघाडी अध्यक्ष काळू बदादे, युवा मोर्चाचे सुयोग शिकरे, शिराज कान्नव, संकेत टोके, बाळू कानकाटे, कल्पेश दोबाडे तसेच इतर अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी सर्व कार्यकर्त्यांनी एकत्रित प्रयत्न केले आणि मंत्री महोदयांच्या या भेटीने स्थानिकांना प्रोत्साहन मिळाले. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.